कप केकमधून विषबाधा झाल्याने चिमणगाव येथील बहीण भावाचा मृत्यू. नातेवाईकांनी आणलेला कप केक खाल्ल्यामुळे विषबाधा होऊन चिमणगाव तालुका कागल येथील लहानग्या बहीण भावाचा मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. चिमणगाव येथील रणजित नेताजी आंगज यांच्या घरी नातेवाईकांनी मुलांना खाण्यासाठी कप केक आणला होता. हा केक रणजित अंगज यांचा 4 वर्षांचा मुलगा श्रेयांश व 7 वर्षांची मुलगी काव्या यांनी खाल्ला. उलटे होऊ लागल्यामुळे रणजित यांनी दोन्ही मुलांना मुरगुडच्या खाजगी दवाखान्यात औषधोपचारासाठी नेलं. परंतु मुलाची तब्येत जास्त बिघडल्यामुळे त्याचा मंगळवारी सकाळी मृत्यू झाला. दरम्यान अंगज यांनी मुलगी काव्या हिला अत्यवस्थ अवस्थेत कोल्हापूरच्या खाजगी दवाखान्यात दाखल केलं. मंगळवारी सायंकाळी उपचारादरम्यान तिचाही मृत्यू झाला. बहीण भावांचा असा करुण अंत झाल्यामुळे चिमणगाव ग्रामस्थांमधून हळहळ व्यक्त होत आहे. रणजित हे दोन्ही मुलांसमवेत पुण्यात राहत होते. कंपनीने त्यांना ब्रेक दिल्यामुळे ते आपल्या गावी चिमणगाव येथे 6 महिन्यांपासून राहण्यास आले होते. ते मुरगुडच्या एका खाजगी दवाखान्यात काम करत होते. त्यांचा मुलगा श्रेयांश हा अंगणवाडीत तर मुलगी काव्या चिमणगावच्या प्राथमिक शाळेत शिकत होती. नातेवाईकांनी आणलेला केक या चिमुकल्यांच्या जीवावर बेतला. केक खाल्ल्याने मुलांच्या पोटात दुखू लागलं, उलट्या होऊ लागल्या. वडील रणजित यांनी कप केकवरील तारीख पाहिली असता ती कालबाह्य झाल्याचं लक्षात आलं होतं. घटनेनंतर अंगज यांच्या घरी ग्रामस्थांनी गर्दी केली. रात्री उशिरापर्यंत या घटनेची पोलीस ठाण्यात नोंद झाली नव्हती. हसत खेळत असणारी दोन्ही मुलं एका दिवसात डोळ्यासमोर मृत्यूच्या खाईत गेल्याने आई वडील आणि अन्य नातलगांनी काळीज पिळवटून टाकणारा हंबरडा फोडला होता. पॅकबंद केक खाऊन विषबाधा झाली की अन्य कोणत्या गोष्टीने याबाबत संशय व्यक्त होऊ लागल्याने काव्याच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी करण्याचा निर्णय कुटुंबियांनी घेतला. रात्री उशिरा CPR रुग्णालयामध्ये उत्तरीय तपासणी करून मृतदेहाचा विसेरा राखून ठेवला आहे. या दोन चिमुरड्या भाऊ बहिणींच्या दुर्दैवी मृत्यूची बातमी परिसरात समजल्यानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त होत होती. अधिक तपास मुरगुड आणि लक्ष्मीपुरी पोलीस करत आहेत.